हो भाई, झाला काय व्यवहार? झाला. कितीला घेतली हो भाई? त्र्याण्णव हजार रुपयाला. शकताय समोर असणारी. आपण अं, कासाला बी आले. मला किती किंमत सांगितली हो? सव्वा लाख रुपये सांगितले. दाताला कसे आहे? किती वेळ त्याचे? दुसऱ्यांदा आहे काय? बर बर बर. कुठलं गाव मालक? हा, दायटी. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर त्र्याऐंशी
सत्तर त्र्याऐंशी
सतरा चौतीस चौऱ्याऐंशी सतरा चौतीस चौऱ्याऐंशी.
सतरा चौतीस चौऱ्याऐंशी. हे बघू शकता टॉपची मुरा दुधासाठी ज्याला पाहिजे. बघा, कास भरपूर केलेली आहे. त्या असणारी टॉपची मुरा ज्याला घ्यायचे त्या असणाऱ्या माणसासाठी खास म्हैस. किती वेळा, किती दिवस टाइम आहे हिला?
त्याला एक पाच सहा दिवस आहे.
पाच सहा दिवस टाइम आहे.
हा,
बर बर. पहिला का दुसरा आहे?
हे दुसरा सात आठ आहे.
दुसरा आहे, दुसरा.
निव्वळ बारा बॉडी सात आठ आहे, कडदा सावण केल्या.
बर, दाताला कसे? बर, ही?
हे पण दुसरा आहे.
बर.
हे सात आठ आहे.
सहा दाती आहे का?
हा,
किती दिवस टाइम आहे हिला अजून?
त्याला एक अर्धा दिवस.
आठ दहा दिवस. बर, काय सांगितले हिची किंमत?
हिला एक तीस.
आ, त्या पलीकडली जी काय सांगितले?
हिला नव्वद.
नव्वद हजार रुपये.
हा,
बर, किती दिवस टाइम आहे यायला म्हणलं?
हिला नव्वद.
हा, पाच सहा दिवस टाइम आहे यायला.
हा, पाच सहा दिवस.
आणि हिची?
एक तीस.
एक लाख तीस हजार रुपये. हा, ही समोरची काय सांगितले?
हिचं दीड.
दीड लाख.
हा,
बर. अं,
एक दोन तीन दिवस गेले.
दोन तीन दिवस घेईल का?
हा, हे दुसरा आहे.
पहिला रो का दुसरे? दुसरे आहे का? बर बर बर. मग अं, आपला मोबाईल नंबर सांगा की.
बहात्तर एकोणीस चारशे दहा एकशे चौऱ्याऐंशी.
बहात्तर एकोणीस चारशे दहा एकशे चौऱ्याऐंशी.
हा,
एक टॉपच्या मुरा आहेत.
मिरज.
मिरज, मिरजवरून आलेल्या मुरा आहेत. आणि बघू शकताय, एक एक आठ दहा दिवस टाइम असणाऱ्या मुरा आहेत. आणि ज्याला कोणाला म्हशी दुधासाठी पाहिजे तर अशा जातीवंत मुरा असणाऱ्या या ठिकाणी बघू शकताय. ही मुरा किती सांगितली मला किती किंमत?
हिचं दीड लाख.
दीड लाख रुपये सांगितल्यात. हिचं एक लाख तीस हजार रुपये सांगितलेले आहेत आणि हिचं नव्वद हजार रुपये सांगितलेले आहेत.
तीस.
सगळ्या साईजनं हत्तीसारख्या म्हशी आहेत आणि अगदी बजेटमध्ये म्हशी मिळतात. तुम्ही ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी ह्या व्हिडिओमध्ये मालकाचा नंबर दिलेला आहे, तर तुम्ही बघू शकताय म्हशी दुधाच्या आहेत. आणि दुधासाठी जर ज्यांना म्हैस पाहिजे असेल तर त्या व्यक्तीनं आवर्जून त्या म्हशी घ्या. धन्यवाद.
किती दिवस टाइम आहे मालक अजून?
आली आता दोन चार दिवसात.
दोन चार दिवसात. किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. पहिला रोय का? बर, काय किंमत सांगितली?
तुला एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये. बर, दाताला दुसरी आहे. दूध किती देईल?
दोन पहिला नऊ लिटर पिळेल की.
पहिल्याला नऊ लिटर पिळेल एका टायमाला.
दोन टाइम.
दोन टायमाचं म्हणजे साडेचार साडेचार लिटर. बर बर मोबाईल नंबर सांगा की.
Eight seven double two
Eight seven double two six eight five two eight zero.
double two six eight five two eight zero.
बघा, ही मुरा टॉपची मुरा आहे, म्हणजे अत्यंत जातीवंत काळेभोर दिसायला आणि अशी असणारी मुरा. कास पण बघा भरपूर केलेली आहे. एक नंबर असणारी म्हैस. कधी येईल मालक? हो मालक.